नमस्कार. आजची ठळक बातमी. राज्याच्या साहित्य विश्वात एक नव्या दमाची शक्तिशाली एंट्री होणार आहे, कारण लवकरच आपल्या भेटीला येत आहे AshokraoPawar लिखित एक जबरदस्त आणि प्रेरणादायी कादंबरी. कादंबरीचं नाव आहे आणि रामा कलेक्टर झाला. ही केवळ एक कथा नाही, तर ती आहे एका सामान्य ग्रामीण तरुणाच्या जिद्दीची, संघर्षाची आणि त्याने गाठलेल्या यशाची कहाणी, जी वाचकांच्या मनात खोलवर ठसा उमटवणार आहे. या कादंबरीबाबत आपली भावना व्यक्त करताना ज्येष्ठ साहित्यिक आणि पारनेर साहित्य साधना समूहाचे अध्यक्ष SanjayPathade म्हणतात, ही कादंबरी राज्यभरात जोरदार स्वागत मिळवेल. पारनेरच्या मातीतून साकारलेलं हे स्वप्न प्रेरणादायी ठरेल. या कादंबरीत आहे पारनेरी बोलीचा सुरेख वापर, जिवंत पात्रांची ताकद, नात्यांमधले गुंते आणि तरुण पिढीला संघर्षासाठी प्रेरणा देणारी एक जबरदस्त साहित्यकृती. या कादंबरीमागे आहे लेखक AshokraoPawar यांच्यासोबतच विष्णू आवटी यांची निस्वार्थ तळमळ आणि प्राध्यापक विजय लोंढे यांचा अभ्यासपूर्ण मार्गदर्शन. ही आहे पारनेर साहित्य साधना प्रकाशनाची दुसरी महत्त्वपूर्ण निर्मिती. समूहातील अनेक सदस्यांच्या योगदानातून आकारलेली ही कलाकृती साहित्य क्षेत्राला एक नवा उंचवटा देणार आहे. आणि RamaCollectorZala या कादंबरीचे प्रकाशन लवकरच एका शानदार समारंभात होणार असून संपूर्ण महाराष्ट्रातून या कादंबरीचे दिमाखात स्वागत होईल, यात अजिबात शंका नाही. तुम्ही पाहत आहात Gaurav Prakashan YouTube channel, Marathi साहित्य विश्वाला वाहिलेला आवाज.